नमस्कार मंडळी, तर आज मी पुदिना घेऊन आलेली बघा, मस्त एकदम फ्रेश मिळाला आहे. तर त्याची पावडर कशी करायची मी पुदिन्याची ती दाखवणार आहे तुम्हाला. तर खूपच छान मिळाला आहे पुदिना आणि वर्षभर तुम्ही साठवून ठेवू शकता घरामध्ये. मी अशी सगळी पानं पानं काढून घेते आधी पुदिन्याची, म्हणजे देठ वगैरे काय घ्यायचे नाहीत, पानच घ्यायचे आहेत आपल्याला, नुसती पानं. हे बघा मंडळी, स्वच्छ धुवून घेतला आहे 2-3 पाण्याने आणि इथं सुकायला ठेवलेला आहे. मी आता रात्रभर ह्याच्यावर झाकण ठेवून सुकायला ठेवणार आहे. ह्याच्यावर पातळ कपडा आणि इथं हे बघा मंडळी, किती छान वाळला आहे पुदिना. 2-3 दिवस मी ना धुवून वगैरे फॅनखाली ठेवलेला, 2-3 दिवस उन्हात काय घातलेला नाही आहे, ऊन नव्हतं त्याच्यामुळे. हे बघा किती छान असा मस्त एकदम छान होते. तर हे वर्षभर एकदम छान राहतो बघा, मस्त फ्रीजमध्ये ठेवायची बॉटल खूपच छान राहतो मस्त. आणि पराठे वगैरे खूप सुंदर होतात ह्याचे. तर मी दाखवेल तुम्हाला रेसिपी पराठ्याची पण. तर आता मी भरणीत भरून ठेवते, चांगला वाळलेला आहे, सुकला आहे, एकदम मस्त सुकलेला आहे. तर मी आता भरणीमध्ये भरून ठेवते. हे बघा मंडळी, आता मी ह्या आता केलेला पुदिना याच्यात ठेवलेला आहे मी, पूर्ण भरणी भरून झाला बघा. आणि हा गेल्या वर्षीचा आहे माझा, गेल्या वर्षीचा कलर तसाची तसा राहतो टिकून, अजिबात काही होत नाही कलरला बघा. हा पण मस्त राहिला एकदम. तर हा गेल्या वर्षीचा आहे माझा आणि हा जो केलेला आहे तो आता केलेला आहे मी फ्रेश. तर मस्त राहतो बघा, कलर थोडा पण चेंज झालेला नाही आहे आणि खूप सुंदर राहतो. मी दरवर्षी करून ठेवते. कसुरी मेथी, पुदिन्याची पावडर, अद्रक पावडर, बरंच मी काय काय करून ठेवते, घरातच करते सगळं. तर खूप सुंदर झालेलं आहे, तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि खूप मस्त स्मेल येतो घरामध्ये पण, दरवळतो. आणि पराठे वगैरे इतके सुंदर होतात ना, मी दाखवेल कधीतरी करून. तर तुम्ही पण नक्की करा आणि वर्षभर साठवून ठेवा. जेव्हा उन्हाळ्यामध्ये वगैरे त्याचं सरबत पण पिऊ शकतो आपण, ताकामध्ये टाकू शकतो, म्हणजे ह्याचे भरपूर फायदे आहेत. तर ते तुम्ही जसं उपयोग कराल तसं. तर उन्हाळ्यामध्ये ना शरीराला थंडावा पण मिळतो आणि ताकामध्ये पण टाकू शकता तुम्ही, कोशिंबीरमध्ये टाकू शकता, कशातही पुदिना इतका छान लागतो. किंवा तुम्ही बिर्याणीमध्ये पण टाकू शकता, नाही मिळाला एखाद्या वेळेस तर. आणि पोटाचे विकार सगळे नाहीसे होतात, म्हणजे नेहमी नियमित सेवन केलं ना पुदिन्याचं तर मस्त आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.